Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, 30 सप्टेंबर 2024 म्हणजे महिन्याच्या शेवटच्या दिवशीसुद्धा दोन आंदोलनं झाली महानगरपालिकेच्या गेटच्या बाहेर. पहिलं आंदोलन जे होतं ते भाजपचे प्रवक्ते किंवा भाजपचे एक नेते, वरिष्ठ नेते आहेत ॲडव्होकेट मधुकर मुसळे साहेब आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत अर्चना मुसळे, ह्या माजी नगरसेविका सुद्धा आहेत महानगरपालिकेच्या. हे दोघंही दाम्पत्य यांनी पण भाजपच्या पक्षापेक्षा नागरिकांसाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. ते सुद्धा जे परिहार चौक औंध जे आहे एरिया, तिथे परिहार चौकामध्ये जे अनधिकृत बांधकाम झालं होतं, ज्यांना सपोर्ट होता ते सुद्धा माधव जगताप साहेब जे त्यावेळचे अतिक्रमण विभाग त्याचे ते उपायुक्त होते, त्यावेळची गोष्ट आहे आणि ते नसतानासुद्धा त्यांचा सपोर्ट होता. असे 30 तिकडचे जे काही गाळे होते तर ते अनधिकृत होते, याच्याबद्दल त्यांनी आंदोलन केलं होतं. अगदी वेगळ्या प्रकारचं आंदोलन होतं मित्रांनो. आत्मदहनाचे सुद्धा त्यांनी धमकी दिली होती. त्याचबरोबर काही गाढवसुद्धा त्या आंदोलनामध्ये, शब्दशः गाढव ॲक्च्युली त्या आंदोलनामध्ये होते, तुम्हाला ते दिसतीलच. आंदोलनाचे व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर परत एकदा जाऊन तो बघा. तर असं ते आंदोलन होतं, जन आक्रोश मोर्चा असं त्याचं नाव होतं. तर त्यांची मागणी अशी होती की हे जे काही ओपनली अनधिकृत आहे, साधारणतः 2013पासनं ते अनधिकृत आहे, त्यांचं काहीतरी टर्म संपलेलं आहे वगैरे वगैरे. तर याच्यावर आयुक्तांनी ताबडतोब कारवाई करावी, हे एक आंदोलन होतं. आणि दुसरं आंदोलन जे होतं ते RPIचं होतं, आठवले गटाचं. त्याचे जे युवा सेल आहे त्याचे एक पदाधिकारी होते गजेंद्र मोरे साहेब, यांचं एक धडाडीचं ते आंदोलन होतं. आणि गजेंद्र मोरे साहेबांच्या बाबतीत एक वाक्य असंही आहे की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, असं त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या प्रेम करणारे कार्यकर्ते म्हणतात. तर त्यांचं ते आंदोलन होतं. हे दोन्ही आंदोलनं TV10नं पूर्णपणे कव्हर केलेले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार. आणि विशेष म्हणजे 30 सप्टेंबरला हे जे महानगरपालिकेमध्ये बऱ्याच सभा होत्या, त्यामुळं प्रत्येक अधिकारी बिझी होतं. विशेष करून जे ॲडिशनल कमिशनर पृथ्वीराज BP साहेब आहेत, आपण त्याच्या एका मागच्या बाईटमध्ये आम्ही म्हणलं होतं की ह्यांना भेटून आपण एका आंदोलनाबद्दलचं काही स्पष्टीकरण आपण त्यांना विचारणार आहोत. आपण त्यांना आतमध्ये चिठ्ठी दिली, पण त्यांनी चिठ्ठीमध्ये म्हणजे त्यांनी तोंडी कळवलं की आज मीटिंग आहे तर आज मी भेटणार नाही. हा सोमवारचा दिवस आहे मित्रांनो. आणि शब्दशः त्यावेळी साधारणतः ते स्टँडिंग कमिटी वगैरे वगैरे अशा ज्या मीटिंग्स होत्या वेगवेगळ्या, मुख्य मीटिंग, स्थायी कमिटी वगैरे वगैरे, तर याच्या साधारणतः 5 ते 6 काहीतरी मिटिंगा होत्या आणि ते एकाच दिवशीच होत्या. साधारण 12पासनं ते संध्याकाळपर्यंत त्या चालणार होत्या. त्यामुळे मी कुठल्याही त्या दिवशी प्रमुख अधिकाऱ्यांना भेटलो नाही. पण मित्रांनो, एक मात्र आहे की त्यावेळी काय झालं, पुन्हा एकदा तुम्ही असं म्हणाल की मी आयुक्तांची उगाच स्तुती करतो, पण मित्रांनो अशा आयुक्तांची आपल्याला गरज आहे की जर राजाच खंबीर असेल तर मग कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, हे दोन्ही जे आंदोलन झाले 30 तारखेला, त्याचं डायरेक्टली आयुक्तांनी मीटिंगमधनं वेळ काढून ते सॉल्व्ह केले. मित्रांनो, तुम्हाला जे RPIचं जे आंदोलन होतं ते मांजरी गावाला त्यांचा विकास कामाचे म्हणजे काही निधी आहे त्यांना ते द्यावा, काहीतरी 25 कोटीची त्यांची मागणी होती. तर मित्रांनो, तीही त्यांनी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिली की यांना हा निधी द्यावा, कारण का मांजरी गावाच्या सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की आम्ही त्याचे टॅक्स भरतोय, महानगरपालिकेचे टॅक्स भरतोय, तर आम्हाला सुविधा का मिळत नाही. आणि त्याचसाठी त्यांनी त्या सर्व पावत्या आणल्या होत्या आणि त्या पावत्यांची होळीसुद्धा महानगरपालिकेच्या बाहेर केली होती. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की प्रत्येक वेळी म्हणजे एक फॅशन झालेली आहे नागरिकांमध्ये की महानगरपालिकेच्या नावानं बोटे मोडणे, त्यांना नावं ठेवणे आणि त्यांच्यावर आरोप करणे. मित्रांनो, माझ्या बाईटमध्ये सुद्धा काही वेळा ते आमचे बाईट असतात की ज्याच्यामध्ये आरोप केलेला असतो, याला जास्त व्ह्यू मिळतात ना की आपण एखादी कोणाची स्तुती केली किंवा अगदी माझा माय बाईट माय राईट असतो त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक अधिकाऱ्याची हे देतो, त्याला हे कमी मिळतात, व्ह्यूज कमी मिळतात. पण जर तक्रार केली किंवा महानगरपालिकेचं काही भ्रष्टाचार उघडा केला वगैरे, याला मात्र धडाडून अगदी भरपूर व्ह्यूज मिळतात मित्रांनो. पण आमचं काम आहे की जे सत्य आहे ते तुमच्यासमोर आणणं. तर परत एकदा आयुक्तांचं सांगतो, आयुक्तांनी मांजरी गावासाठी निधी वळता करावा यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर दुसरं जे आंदोलन होतं, जन आक्रोश मोर्चा जो होता, जो ॲडव्होकेट मुसळे साहेबांचा होता, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी अशी मागणी केली होती की त्या संबंधित जे काही अनधिकृत जे स्टॉल्स आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. मित्रांनो, तुम्हाला पटणार नाही, 30 तारखेला हे आंदोलन झालं आणि 1 तारखेला, 1 ऑक्टोबरला म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे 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 मित्रांनो ह्या सगळ्या कारवाई करण्यात आल्या. एवढी तत्परता तुम्ही आत्तापर्यंत बघितली आहे का? कुठलाही आत्तापर्यंतच्या आयुक्त असू दे, कुणी असू द्या, तर ह्या तत्परतेला आपण म्हणजे TV10चा सलाम. आणि आम्ही प्रत्येक वेळी म्हणतो आहे की Dr. Rajendra Bhosale साहेब जे करता येऊ शकतात तेच बोलतात आणि जे बोलतात ते ताबडतोब करून दाखवतात. तर मित्रांनो, ह्या दोन गोष्टी तर झाल्याच, पण म्हणजे TV10ला जे ह्याच्या अगोदर 27 तारखेला एक आंदोलन झालं होतं मित्रांनो. PMPMLच्या निवृत्त सेवा जे काय सेवक होते त्यांचं आंदोलन होतं. त्यांना 7वा वेतन त्यांना तिसऱ्यांदा आंदोलन करून सुद्धा मिळत नाही आहे, फक्त आश्वासन मिळतं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं त्यांचं म्हणणं मी एका बाईट मार्फत त्यांना ते काहीतरी डेडलाईन मिळाला पाहिजे. आणि जे पत्र त्यांना मिळालं होतं त्याच्यामध्ये असा उल्लेख केला होता की एक मीटिंग झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये तो ठराव पास करू.
तर मित्रांनो, हाही प्रॉब्लेम आपले म्हणजे कमीत कमी माझे तरी लाडके आयुक्त Dr. Rajendra Bhosale यांनी 30 तारखेला जी मीटिंग्ज होत्या त्यातले एका मीटिंगमध्ये हा ठरावसुद्धा पास केला. तर साधारणतः 85 कोटीचा निधी हा ह्याचा ठराव पास झालेला आहे. त्यामुळे 100% हे PMPMLच्या जे काय ज्यांच्या संबंधित सातव्या वेतनाचं त्यांची जी मागणी आहे ती पुढच्या एका आठवड्यामध्ये त्यांच्या हातात ते पैसे पडणार याबद्दल मला पूर्ण खात्री पटली आणि माझ्या मनातली शंका दूर झाली. तर मित्रांनो, तर म्हणजे थोडक्यात मी असं म्हणेन की 30 तारखेलाच एका दिवसात आयुक्तांना 3 आंदोलनं ताबडतोब मार्गी लावली. तर हे अतिशय म्हणजे स्तुती करण्यासारखं आहे. मी तर म्हणजे यामध्ये स्तुती करायला जरासुद्धा चिंगूसपणा करणार नाही. प्रत्येक वेळी मी म्हणतोय की आयुक्त हे खूप स्ट्रॉंगली आणि चांगले चाललेले आहेत, सरळ चाललेले आहेत. तर अशा पद्धतीनं आम्हाला तुम्हाला हे सांगायचं होतं. तर ह्या तिन्ही मागण्या मान्य झाल्याबद्दल सर्व नागरिक म्हणजे मांजरी गावचे नागरिक असू देत किंवा औंधचे जे काय अनधिकृत बांधकाम झालं होतं तिकडचे नागरिक असू देत किंवा PMPMLचे सेवानिवृत्त सेवक असू देत, ह्या सर्वांतर्फे TV10 आयुक्तांचे शतशः आभार आणि आभार मानतो आणि धन्यवाद त्यांना देतो. अशा पद्धतीनं तुम्ही आमचे राजे आहात महानगरपालिकेचे पुण्याचे. तर असं झालं तर pune हे सर्व प्रॉब्लेमपासून मुक्त होणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.